नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, हनुमान जयंती आलेली आहे आणि शंभर अडचणी दूर होतील असा हनुमान जयंतीचा पॉवरफुल उपाय अजून एक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ज्यांना मुलं होत नाहीये, ज्यांचं लग्न होत नाहीये, व्यापारात अडचणी येत आहेत, संसारात अडचणी येत आहेत, प्रत्येक गोष्टीत आडकाठी येते, अशा सगळ्या लोकांसाठी सुंदर असा हनुमान जयंतीला करायचा उपाय घेऊन आलेली आहे मी. तर जरूर करा. उपाय माझे छोटे असतात पण धमाका त्याचा बडा असतो, हे सगळ्यांना माहीत आहे. नवीन कुणी असाल तर कमेंट वाचत जा थोड्याशा खालीवरती दोन चार व्हिडिओना जाऊन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझा क्रिस्टल किती काम करतो आणि माझा उपाय किती काम करतो ते. तर अगदी सुपर डुप्पर हिट तुमचं हे चालू आहे, बुकिंग चालू आहे आपलं दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या क्रिस्टल टॉवरचं. तर या टॉवरवर दिलेले आहेत तीन एंजल नंबर, चार क्रिस्टल, रुद्राक्ष एकत्र. संपूर्ण माहिती व्हिडिओवर आहे. इच्छापूर्ती यंत्रावर ऑफर चालू आहे, एक आठ दिवस अजून तोच रेट राहील. तर ज्यांना इच्छापूर्ती, तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करायचं काम, तुम्हाला नजरबाधा होऊ नये, ते तिथनं ते तुमचा पैसा आकर्षित करणं, तुमच्या घरात मृत्यू होऊ नये, या सर्व गोष्टीला या वर्ष आणि पुढचं वर्ष याची रेकी करून तुम्हाला दिली जाते. थर्ड डिग्री मी ग्रँडमास्टर रेकीमध्ये आहे. वरती माझ्याकडे बहात्तर सर्टिफिकेट आहेत की तुम्ही सगळ्याचा अभ्यास करून हे मी स्वतः डिझाईन केलेलं आहे. हे तुम्हाला जगात कुठंही मिळू शकत नाही जोपर्यंत कुणी ह्याची कॉपी करत नाही तोपर्यंत. तर हे फक्त आणि फक्त साई क्रिस्टलचंच प्रोडक्शन आहे, तर हे फक्त माझ्याकडं तुम्हाला मिळू शकतं. तर तुम्हाला हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. दुसरी गोष्ट, आपण व्यसनमुक्ती क्रिस्टल तयार केला आहे, अनोखा आहे एकदम. आपण व्यसनमुक्ती टॉवर तयार केला तर जे व्यसनी असतात ते त्याला दाद देत नाहीत, किंवा अजून बरेच प्रकार, अगदी व्यसनमुक्ती स्प्रे सुद्धा आपण तयार केला तरी सुद्धा काही लोक त्याला दाद देत नाहीत किंवा ऐकत नाहीत तुमचं. तर हा क्रिस्टल असा आहे, व्यसन कोणतंही असो, तुमच्या मुलांना फोनचं व्यसन असो, खोटं बोलायचं व्यसन असो, थर्ड पार्टी असो आयुष्यामध्ये, दारू, जुगार, गुटखा, तंबाखू, मिशेरी, जी काही जगामध्ये व्यसनं आहेत अशा शंभर गोष्टीवर रामबाण उपाय ते म्हणजे व्यसनमुक्ती क्रिस्टल. त्याच्यावर मी तुम्हाला केलेला आहे व्यसनमुक्ती यंत्र तयार. एका बाजूला आधी आतमध्ये येणारे सात क्रिस्टल, लवकरच तुम्हाला त्याचा डेमो दिसेल, पण तुम्हाला आधी बुकिंग करावं लागेल. तर सात क्रिस्टल आतमध्ये आहेत, वर्ण त्याच्या यंत्र आहे आणि मागं फक्त व्यसनमुक्ती यंत्र असं लिहिलेलं आहे. इतका सुंदर आणि सुरेख हा कसा अप्रतिम आहे की हातातनं कुणाला घेऊ सुद्धा वाटत, म्हणजे ठेवू सुद्धा वाटत नाहीये खाली, असा दिवसभर मी तर ह्याला कवटाळलेला असते. त्याच्यामुळं तो पण क्रिस्टल बुकिंग त्याचा सुद्धा जोरात चालू आहे. एक आठ ते दहा दिवसानं त्याचं ओपनिंग होईल.
तर तोपर्यंत बुकिंग करा, कारण पहिला लॉट जो येणार आहे तो मी तुम्हाला या दरामध्ये देणार आहे, जो दर तुम्हाला मी स्टेटसला सांगितलेला आहे. पण दुसरा लॉट मात्र कमी दरामध्ये मिळणार नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी आत्ताच लवकरात लवकर व्यसनमुक्ती क्रिस्टलचं बुकिंग करून ठेवा. या क्रिस्टलमध्ये नेहमीची जी आपली रात्री रेकी असते ती रेकी नाही, त्यामुळं नियम पाळायचं कुणी टेन्शन घेऊ नका. ह्याची व्यसनमुक्तीची रेकीच खूप वेगळी आहे, त्या प्रकारे ती रेकी होईल, त्याचं टेन्शन कोणीही घेऊ नका. दुसरी गोष्ट, त्यांना कळलंच पाहिजे, त्यांना सांगितलंच पाहिजे असं काही नाही. बायको, मुलगी, आई कुणीही त्या गोष्टीला अफर्मेशन देऊ शकतं. गरज आहे फक्त त्यांच्या उशाखाली ठेवायचं आणि अफर्मेशन आपण द्यायच्या. उगाचच ते ज्यांनी व्यसन केलंय त्यावेळी त्यांच्या पुढं पुढं नेणं वगैरे या गोष्टी करायच्या नाहीत. त्यामुळं बिनधास्त पिणाऱ्या माणसाला किंवा व्यसनी माणसाला कळणार सुद्धा नाही, या प्रकारे त्याचं व्यसन लांब होईल. आज ह्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक महिला अशा आहेत की त्या दिवसभर काम करतात आणि रा नंतर त्यांचे दोनशे रुपये नवरा काढून घेतो आणि त्या दारू पिऊन दंगा करतात. असे खूप कुटुंब मी माझ्या जवळनं सुद्धा पाहिलेली आहेत. तर असं होऊ नये यासाठी बरेच वर्ष मी याची तपश्चर्या करत होते की व्यसनमुक्तीवाल्यांसाठी काय बनवायचं. आता माझ्या हाताला लागलाय जबरदस्त उपाय, एक हजार टक्के काम करणार. तुमच्याशी फक्त क्रिस्टल निगडीत होऊ दे. क्रिस्टल तुमच्याशी निगडीत व्हायला एक्केचाळीस दिवस लागतात आणि त्याच्यानंतर क्रिस्टल तुफान मस्ती करायला तयार असतो तुमच्याबरोबर. तर बघा, आता घेऊन आले मी तुम्हाला हा उपाय. हे तर सांगितलं, यातलं काही तुम्हाला हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. आता काय करायचंय तुम्हाला, जर खूप अडचणी येत आहेत, ह्याच्यामध्ये खूप अडचणी येत आहेत, तर आता येणारी पौर्णिमा ही हनुमान जयंतीचीच पौर्णिमा येत आहे. त्या दिवशी रात्री अकरा वाजून अकरा मिनिटानं चंद्र गुलाबी दिसणार आहे आणि तो त्याच्या एकदम म्हणजे एक सौंदर्य, एक शांतता जे काही चंद्रामध्ये आहे ना त्या रूपाला तो येणार आहे अकरा वाजून अकरा मिनिटांनी. त्यावेळी बाकीचे तर उपाय आपण करायचेच आहेत, पण अकरा वाजून अकरा मिनिटांनी एका तांब्याच्या किंवा खरं तर चांदी पाहिजे आपल्याला, पण चांदी शक्य नसेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये, तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा चांदीच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, त्यात चमचाभर दूध घाला, थोडीशी खडी साखर घाला, साधी साखर नाही, खडी साखर घाला आणि तो चंदा मामा जो पिंक दिसणार आहे त्याला ते अर्ध द्या, पाणी द्या त्याला आणि पायावर पडू देऊ नका, खाली काहीतरी टब वगैरे घ्या, त्याच्यामध्ये पाणी द्या. औक्षण करा वाटल्यास तुम्ही त्याचं. आणि सर्व अडचणी युनिव्हर्सला हात असे करा, तांब्या जागेवर ठेवून द्या, हात असे करा आणि युनिव्हर्समध्ये एवढी पावर आहे मारुती रायांची, त्या दिवशी जे मागाल ते मिळेल अशी पावर आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या इच्छा मारुती रायांना मागू शकता, युनिव्हर्सला मागू शकता, काय फरक पडेल हा बघा. त्यानंतर अकरा वाजून अकरा मिनिटं निघून गेल्यावर आपली नेहमीची रेमेडी म्हणजे तेजपत्त्याची रेमेडी. तुमच्या कितीही इच्छा असो, एका तेजपत्त्यावर दोन इच्छा लिहायच्या, हातामध्ये तेजपत्ता घ्यायचा, पौर्णिमेच्या प्रकाशात शक्यतो बसायचं, हातामध्ये तेजपत्ता घ्यायचा आणि अफर्मेशन द्यायच्या किंवा जे काही तुम्हाला जॉब हवा आहे तर जॉब लागला आहे, कोणत्या कंपनीत लागला आहे, किती पगार आहे, तुमचे कलिग कोण आहेत, तुमचे बॉस कोण आहेत, हे सारं दृश्य एखाद्या पिक्चरसारखं म्हणजे सिरियलमध्ये पिक्चरमध्ये कसं असं झालं तर असं तसं बघा, त्याला इमॅजिन म्हणतात. हे सगळं करा आणि ते सगळे तमालपत्र तुमचे जे काही असतील ते एखाद्या मेणबत्तीवर किंवा दिव्यावर जाळा, गॅसवर जाळले तरी चालेल, पण त्याची जी सगळी ॲश आहे ती गोळा करा, ए हातामध्ये धरा, परत एकदा अफर्मेशन द्या, एक स्माईल द्या युनिव्हर्सला मस्तपैकी, तुम्हाला एवढं छान जीवन दिलंस त्यासाठी. लक्षात ठेवा, युनिव्हर्सकडं खूप काही आहे, फक्त मागता आलं पाहिजे, फक्त बोलता आलं पाहिजे. तुम्ही बोला तेच तुम्हाला मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. फक्त त्याच्यासाठी जिद्द महत्वाची आहे, श्रद्धा आणि सबुरी महत्वाची आहे. सगळं युनिव्हर्स द्यायला बसलेलं आहे आपल्याला, तर युनिव्हर्समध्ये ती राख सोडून द्या. या दोन उपायानं तुमच्या जीवनामध्ये कायापालट होईल. शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा सगळ्यांनी चंदामामाला, तो गुलाबी होणार आहे, त्यामुळे चंदामामाला पाणी द्यायचं आहे. तर नेहमीसारखं चंद्राची आंघोळ करा, जरूर करा. सौंदर्य ज्यांना पाहिजे, ज्यांची काही दुखणी आहेत त्यांनी चंद्राची आंघोळ जरूर करा. खूप वेळा मी चंद्राच्या आंघोळीबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आपले सारे क्रिस्टल ज्यांच्याकडे आता ट्रे आहे त्यांनी ट्रेमध्ये ठेवा. सेलेनाइटचा ट्रे जो अफर्मेशनचा आपण तयार केलाय त्याच्यामध्ये ठेवा, किंवा मग तुम्ही एखाद्या काचेच्या बाउलमध्ये ठेवा. साऱ्या क्रिस्टलला चंद्राचा प्रकाश मिळू दे, तासभर मिळू दे, दोन तास मिळू दे, सूर्य दाखवायचा नाही आपल्याला त्याला. चंद्र असेपर्यंतच आपल्या टेरिसवरनं अंगणातनं कुठं तुम्ही ठेवलं असेल तिथनं आत घेऊन यायचं. पडापडी, चोरी, क्रिस्टल फुटला असल्या काही घटना घडू द्यायच्या नाही. इच्छापूर्ती टॉवरला दाखवायचं का? हो दाखवायचं. मच्छमणी असेल तरी सुद्धा त्याला प्रकाश दाखवा, शुक्रमणी असेल तरी त्याला प्रकाश दाखवा. दुसरी गोष्ट, आपली बॉटल, ज्यांच्याकडे आपली बॉटल आहे त्यांनी पाण्यानं भरून अफर्मेशन देऊन मूनमध्ये ठेवायची आहे. फुलमून वॉटर ते आपल्याला फक्त आजारी असेल तेव्हा प्यायचं, ते दुसऱ्या बाटलीमध्ये काढायचं, त्यातलं रोज चमचा चमचा जे आजारी माणूस असतील त्यांना जे अफर्मेशन दिले असतील त्याप्रमाणे प्यायचं, किंवा रोज घरामध्ये शिंपडायचं, रोज घरातल्या शंखामध्ये भरून ठेवून मग ते घरामध्ये शिंपडायचं. तर मून वॉटरच्या भरपूर साऱ्या रेमेडी पहिल्याच सांगितलेल्या आहेत.
तर बॉटलवाल्यांनी पण तसंच करा. अजून बॉटल कुणी घ्यायचं राहिलं असेल तर मी एक दोन तीन दिवसात बॉटलवर ऑफर काढणार आहे, तर जागृत राहा. स्टेटसवरती काय ऑफर निघतीये बॉटलला ते आणि बुकिंग कसं होत आहे ते. तर आत्ता सध्या जोरात चालू आहे ते म्हणजे इच्छापूर्ती टॉवरचं बुकिंग, शनी ब्रेसलेटचं बुकिंग आणि व्यसनमुक्तीचं बुकिंग. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सुनेत्रा आजारी आहे, मी दवाखान्यात आहे तिच्याबरोबर, त्याच्यामुळं मी दिवसभर तिला तिला झोप लागले किंवा तिचं इंजेक्शन हे चालू असलं सलाईन तर मी ऑनलाईन येत आहे, मी तिथं लगेच तुम्हाला रिप्लाय देत आहे, फक्त उशीर होत आहे. तर एक दोन चार दिवस काढा माझ्यासाठी, दोन चार दिवसानं मी पूर्ण चोवीस तास काम करून तुमचं काम पूर्ण करते. पण बुकिंग तुम्ही चालू ठेवा, मला जसं दिसतंय तसं मी सांगते. मी ज्यावेळी म्हणेल पैसे पे करा त्यावेळी पैसे पे करत जा, माहिती संपूर्ण देत जा, तर पटपट आपली कामं होतील. तर चला, कसा वाटला तुम्हाला हा उपाय? हनुमान जयंतीला शंभर इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर एकच पॉवरफुल उपाय करा. ज्यांना मुलं होत नाहीयेत त्यांनी सुद्धा जरूर करा. तर या ह्याच्यासाठी कसा वाटला हा उपाय छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करायला विसरू नका.